शूरवीर संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त जळगाव शहरातून विविध परिसरातून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात समाज बांधवांच्या उत्साहाला उधाण आल्याचे दिसून येत आहे. ही मिरवणूक सेंट टेरेसा विद्यालयापासून डीमार्ट चौक ते मोहाडी रोड, नेहरू नगर या ठिकाणी समारोप होणार आहे. प्रहार जनशक्ती पार्टीचे जळगाव शहराध्यक्ष सचिन हटकर, समाजसेवक उदय पवार, ललित घोगले यांच्यासह समाज बांधव व मान्यवरांच्या उपस्थितीत या मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी जय सेवालाल महाराज मित्र मंडळाचे अध्यक्ष मंगल जाधव तसेच बंजारा समाजाचे सर्व समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
आपण सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज इथे जमलेलो आहोत व इथला कार्यक्रम फार हर्षोल्लासात पार पडलेला आहे. आणि आता कसं आहे, दोनशे पंच्याऐंशीवी जयंती आपण यावेळेस आज मनवतो आहे. त्याबद्दल सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती आहे. तसेच सर्व गोर बंजारा समाज हा आनंद उत्साहित आहे आणि तसेच नेहरू नगर इथे हा सो जयंती सेलिब्रेशनचा सोहळा पार पड पाडला पार पाडलेला आहे. आणि कविरा ग्रुपतर्फे आम्ही या या सोहळ्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.